हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्व? मजेत ना? मजेतच असायला हवं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हसताय ना, तर हसलंच पाहिजे. तर मी Pooja Pabale, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर आजचा ब्लॉग खूप स्पेशल आहे, कारणही तसंच आहे. वुमन्स डेचा ब्लॉग आहे हा. तर सगळ्यात आधी सगळ्यांना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. तर आजची स्त्री ही प्रत्येक क्षेत्रामध्ये पुरुषांच्या अगदी बरोबरीने आहे. मग ते एज्युकेशन असो, स्पोर्ट्स असो, इंडस्ट्री असो किंवा पॉलिटिक्स, देशसेवा, या सगळ्या क्षेत्रामध्ये अगदी पुरुषांच्या बरोबरीने आहे. याचा सगळ्यांना अभिमान आहे. आणि तर हा एकच दिवस नाही, वुमन्स डे हा फक्त एकच दिवस नाही, तर प्रत्येक दिवस ह्या स्त्रीचा सन्मान केला गेला पाहिजे. हाऊसवाईफ असो किंवा वर्किंग वुमन असो, दोन्ही बाजू चांगल्या पद्धतीने सांभाळत आपलं घर छानपणे सांभाळत असते. आणि तर हा एक दिवस आपल्या हक्काचा आहे असं म्हणायला काहीच हरकत नाही. तर मग तो एक दिवस तरी ॲटलिस्ट स्पेशल असावा. तर असाच आम्ही तो दिवस स्पेशल करण्याचं ठरवलं. मग मी इकडे सगळं सांगत नाही, कारण मी बोलता बोलता सगळं सांगून जाईन. त्यापेक्षा तुम्ही ब्लॉगमध्येच बघा की हा आम्ही वुमन डे कसा सेलिब्रेट केलेला आहे. तर खूप जास्त मजा मस्ती आणि एन्जॉय केलेला आहे. त्यामुळे ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर स्टार्ट करूयात ब्लॉगला. तर आजचा दिवस खूप स्पेशल आहे, मग त्यासाठी थोडंसं स्पेशल दिसणंही इम्पॉर्टंट आहे, म्हणून थोडासा हा मेकअप. छान अशी तयारी केली होती. ब्लॅक वन पीस वेअर केला होता. मला पर्सनली ब्लॅक कलर खूप जास्ती आवडतो. आणि सिम्पल्स असे हेअर क्लिप्स लावून सिम्पल हेअरस्टाईल केली होती. मला हेअरस्टाईल खूप जास्ती येत नाही. या सगळ्यामध्ये मला सगळ्यात जास्त आवडला होता तो म्हणजे हा नेकलेस, जो माझ्या वन पीससोबत छान मॅच झाला होता. हार्डली मी त्याला 1-2 वेळाच यूज केला असेल. आज योग होता, मग म्हटलं चला घालूयात. त्यानंतर ह्यांच्यासाठी जेवण वगैरे बनवून ठेवलं होतं आणि आम्ही बाहेरच जेवण करणार होतो. बायका अगदी चंद्रावर पोचल्या तरी त्यांना चूल आणि मूल ह्या गोष्टी काय कधी सुटणार नाही. त्यामुळे घरचं सगळं आवरून जावंच लागतं कुठेही जायचं म्हटलं. आणि शिवांश रडत होता, त्याचं म्हणणं होतं की पप्पांनाही सोबत घेऊन जाऊयात. त्याला कसं तरी समजावलं. मग सगळ्याजणी आम्ही सोसायटीमध्ये खाली जमलो होतो निघण्यासाठी. आता कुठे जाणार आहोत हे तुम्हाला पुढे कळेलच व्हिडिओमध्ये. 8चं टायमिंग ठरलं होतं, पण पुढे मागे करत 8:30 तर वाजलेच होते निघण्यासाठी, कारण सगळ्यांचे छोटे बेबी वगैरे आहेत. मग सगळं बघून आवरून येणं म्हणजे थोडंफार मागे पुढे तर होतंच. मग थोडीफार मागे पुढे ॲडजस्टमेंट करून आम्ही बसलो गाडीमध्ये आणि दोघीजणी बाईकवरती जाणार होत्या पुढे, मग त्याही गेल्या पुढे.
मोरया.
बर्थडे गर्लला आपण घेऊन जायचं, ती आपल्याला घेऊन चालली.
निशिगंधा गाडी चालवत होती, खूप छान गाडी चालवते ती. मी फर्स्ट टाईम बसली होती तिच्यासोबत. ॲक्च्युली तिनेच सर्व हे प्लॅनिंग केलं होतं सेलिब्रेशनचं. जॉब पण करते, घर सांभाळून या सगळ्या ॲक्टिव्हिटीजमध्ये ती इनिशिएटिव्ह घेऊन नेहमी सगळं करत असते. फायनली आम्ही पोहोचलो होतो आमच्या डेस्टिनेशनला, म्हणजेच रेस्टॉरंटला. रूफ टॉप रेस्टॉरंट आहे ते इकडचं. खूप सारी गर्दी होती वुमन्स डेमुळे. ग्राउंड फ्लोअर पण पूर्ण पॅक होतं, फुल्ली रिझर्वड होतं सगळं आणि वेटिंगवर होते.
मी पहिल्यांदा आलेले.
तरी पण आम्ही ठरवलं की जाऊयात आणि जोश तर बघताय सगळ्यांचा. आणि फायनली आम्ही आलो होतो हॉटेलमध्ये. खूप म्हणजे खूप जास्ती छान आहे रेस्टॉरंट. एंट्रन्समध्ये छान असं डेकोरेशन केलेलं आहे, वॉटर फाउंटन आहेत, मस्त गार्डनिंग वगैरे केलेलं आहे. खूप म्हणजे खूपच छान होतं. आणि वरती बँक्वेट हॉलही आहे आणि खूप मोठं आहे हे रेस्टॉरंट. मग काय केलं थोडंफार फोटोशूट. बायका आणि फोटोशूट हे गणित काय कधी सुटणार नाही आणि सोडवण्याचा प्रयत्नही करू नका. मग आलो होतो आतमध्ये आणि आतमध्येही पूर्ण पॅक, सगळीकडे बायकाच बायका, कारण वुमन्स डेला पूर्ण पॅक होतं, रिझर्वेशन होतं. खूप मोठं आहे आणि फेमस रेस्टॉरंट आहे. तर आज 100 जेंट्स लोकांनी बुक केलं होतं, बट वुमन्स डेमुळे त्यांनी त्यांचं ते बुकिंग कॅन्सल केलं आणि प्रायोरिटी दिली होती लेडीज लोकांना, वुमन्सला. आणि खरी मजा जिची आम्ही सगळेजण खूप वाट बघत होतो ती होती हे म्युझिक विथ DJ. छान असे बॉलिवूड सॉंग्स लावले होते. कधीतरी असं वेगळं काहीतरी छान वाटतं. रोज रोज तेच असतं, मग एखादा असा स्पेशल डे आला की करावी वाटते थोडीशी मजा मस्ती. आणि असं म्युझिक विथ DJ असेल तर मग काय, अगदी कधीही न नाचणारा माणूसही एखादा तरी ठुमका मारेलच ह्या सॉंग्सवरती.
All right, ladies and gentlemen, let me see.
पण या सगळ्या झगमगटामध्ये आणि आवाजामध्ये नेहमी मस्ती करणारा माझा शिवांश अजूनही कन्फ्यूजच होता की काय आहे हे सर्व आणि काय चाललंय. खूप क्युरियासिटीने हे सगळं पाहत होता तो. मला वाटलं होतं की आवाजाने वगैरे घाबरेल, रडेल, पण शांतपणे हे तो सर्व पाहत होता. कारण घरी येऊन त्याला सगळं पप्पांना डिटेलमध्ये सगळं सांगायचं होतं. त्या रोज रोज घरातली तीच कामं, रोजचं डेलीचं तेच रुटीन, अगदी हाऊसवाईफ असो किंवा वर्किंग वुमन, प्रत्येक दिवस सारखाच असतो. घर आणि बाहेरचं सर्व सांभाळत स्वतःला हवा तेवढा वेळ देता नाही येत. घर, संसार, मुलं या सगळ्यांमध्ये बायका स्वतःला इतकं गुंतवून घेतात की या पलीकडे आपलं स्वतःचं एक अस्तित्व आहे हे विसरूनच जातात. पण या सगळ्यातून थोडासा वेळ काढून स्वतःसाठी जगता आलं पाहिजे.
आनंदाने, मोकळेपणाने असा एखादा स्पेशल डेच नव्हे तर रोज थोडाफार वेळ तरी स्वतःसाठी देता आला पाहिजे. बरीच छोटी मुलं पण होती, because मुलांना सांभाळत, लक्ष देत, ॲटलिस्ट स्वतःला वेळ देण्यासाठी आणि एखादा दिवस तरी मन मोकळेपणाने आनंद घेण्यासाठी बायका इथे जमल्या होत्या. खूप छान असा सुंदर वगैरे डान्स काही मला येत नाही, पण थोडंफार असं जमतं. या आमच्या ग्रुपमध्ये निशिगंधा आणि ओवीची मम्मी आहेत, त्या खूप छान डान्स करतात. सोसायटीमध्येही कधी काही फंक्शन असेल तर त्या उत्साहाने नेहमी डान्स वगैरे करतात, छान नाचतात त्या दोघी. जसं की मी सांगितलं की निशिगंधा जॉब करते आणि सुलता आहेत, त्या पण क्लासेस घेतात. त्या तर क्लास टाईम आटोपून आवर्जून आल्या होत्या. कधी एवढा वेळ नाही भेटत गप्पा मारायला वगैरे, because सर्वजण त्यांच्या त्यांच्या कामामध्ये व्यस्त असतात. आणि ही बघताय ओवी छोटी, आईसारखा, तीही खूप छान डान्स करते. दोघीही खूप एक्सपर्ट आहे डान्समध्ये.
चांदनी चांदनी रात है.
आणि ह्या छान छान सॉंग्सवरती नाचण्यामध्ये 1.5 तास कुठे गेला मला कळालं देखील नाही. पण आता म्हटलं थांबूयात, कारण खूप वेळ झालं होतं, चालू होतं. आणि काय डान्स वगैरे करून नाचून काय पोटाची भूक भागणार नव्हती आणि भूक तर खूप लागली होती. आणि शिवांशला पण खूप भूक लागली होती. बराच वेळ तो एकदम शांत होता. बघताय तो खूप शांत बसला होता. त्याने आज काहीही त्रास दिला नाही मला. खूप म्हणजे खूप शहाण्या बाळासारखा वागत होता. आणि मग त्यानंतर आता आम्ही जेवणासाठी म्हणून थांबलो होतो, तर वेटिंग होतं आणि त्या एवढ्या सगळ्या गर्दीमध्ये एक रिकामा टेबल दिसला तर जाऊन बसलो. पण तिथे गेल्यानंतर आम्ही मग ऑर्डर देण्यासाठी वेटरला बोलवलं, तर वेटरने सांगितलं की हा टेबलही रिझर्व आहे.
ऑलरेडी. आणि त्यात शिवांशला खूप जास्ती भूक लागली होती, कारण बराच वेळ झाला होता आणि तो एवढा वेळ शांत राहिला हेच माझ्यासाठी आज खूप होतं. मग मी त्याच्यासाठी काय मागू म्हणून थोडंसं हलकंसं मग खायला भेटेल म्हणून मी त्याच्यासाठी मग ऑर्डर येईपर्यंत मी त्याचे फ्रेंच फ्राईज घेतले पार्सलसाठी, कारण ऑर्डर यायला वेळ होता. आणि त्यानंतर मग फायनली आम्हाला एक बाहेर टेबल भेटला जेवणासाठी. एवढं नाचून डान्स वगैरे करून भूक तर खूप लागली होती सगळ्यांना आणि टाईमही खूप झाला होता आणि इथेही बरीच गर्दी होती आणि त्यामुळे इथेही ॲडजस्टमेंट करूनच बसलो होतो चेअर्सची आम्ही. आणि योगायोगाने आजच्या स्पेशल डेला अजून एक स्पेशल डे होता, तो म्हणजे निशिगंधाचा बड्डे. त्यामुळे दोन्ही सेलिब्रेशन करण्याचा छान योग जुळून आला होता आज. छान असा तिच्यासाठी मस्त केक वगैरे मागवला होता आणि आता आतुरता होती फक्त आणि फक्त केक कापण्याची. खूप छान असा कलरफुल केक होता, मस्त बड्डे विशेष वगैरे टॅग लावले होते आणि निशिगंधाही खूप छान दिसत होती, क्राऊन वगैरे लावला होता, खूप छान.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Nishigandha, happy birthday to you. May God bless you, may God bless you, happy birthday to you.
ले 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 मजर ले. ओवी हाय कर. तैनू मैं लब करता, बेमतलब करता, बाहों में आंसू दिए, बस आज रात के लिए.
आणि मस्त केक कटिंग वगैरे झालं, मस्त छान असा बड्डे सेलिब्रेट झाला, मस्त फोटोशूट वगैरे सगळ्यांचा आणि सगळ्यांचा छान असा केक खाऊन झाला होता. आणि मग जेवणासाठी ऑर्डरही दिली होती आणि सगळ्यांना इतकी भूक लागली होती की बराचसा केक आम्ही तिथेच संपवून टाकला होता लगेच. आणि ऑर्डर आली, स्टार्टर्समध्ये फ्रेंच फ्राईज आणि मसाला पापड मागवले होते. फ्रेंच फ्राईज हे शिवांसाठी आणि ओवी त्यांच्या छोट्यांसाठी मागवले होते, पण आम्हीही खाल्ले कारण बरेचसी क्वांटिटीमध्ये आले होते ते. आणि त्यासोबत केक खायचंही चाललं होतं आणि बाकीच्या ऑर्डर्स येत होत्या. तर जेवणामध्ये आम्ही बटर पनीर, पनीर मसाला आणि काजू करी असं मागवलं होतं.
आणि बटर नान आणि रोट्या अशी ऑर्डर दिली होती. तर जेवण वगैरे आलं, मस्त जेवण केलं. आणि हो, लाईटमध्ये थोडीशी डाळ खिचडीही मागवली होती. आणि जेवण झाल्यानंतर ही दिली होती आम्हाला सोप, मस्त पॅकिंगवाली. सोफ खाल्ली की जेवण कंप्लीट झाल्यासारखं होतं हॉटेल्समध्ये आल्यानंतर. आणि जेवण वगैरे झाल्यानंतरही सगळ्यांना डान्स करायचाच होता अजून, कारण अजून काय कुणाचं मन भरलेलं नव्हतं. पण माझं चाललं होतं की लेट पण झालं होतं खूप वेळ आणि शिवांश होता, त्याला झोपही आली होती. तर म्हटलं जाऊयात, पण यांना थोडंफार एन्जॉय करायचं होतं, म्हटलं थांबूयात थोडा वेळ. त्यांचं सगळ्यांचं डान्स वगैरे चालू होता. तर इथे एंट्रन्समध्ये छान असा मोठा मिरर होता, जो की आल्यापासून फुल पॅक होता फोटोशूटसाठी. पण आता जरा गर्दी कमी झाली होती, मग मला चान्स भेटला छान फोटोज आणि व्हिडिओ शूट करण्यासाठी. खूप मोठा मिरर होता आणि छान वाटत होतं फोटो वगैरे काढायला. मग फायनली सगळं आवरलं आणि निघालो. मग काय, सगळं छान झालंच होतं. मग त्यात अजून एक छान मस्त पान मागवलं सर्वांसाठी. तर असा छान सेलिब्रेट केला आम्ही वुमन्स डे. तर एक दिवस नाही तर रोजच असं छान स्वतःला वेळ देत जगता आलं पाहिजे. At the end, a happy women's day to all of you. तर कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्लॉग? आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चलो बाय, तर भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये आणि thank you so much.